तुम्हाला पाव बनवायचे आहेत का? पण त्याचं प्रमाण आणि ते कसे बनवायचे हे तुम्हाला माहीत नाही. चला तर मग आज आपण एकदम सोप्या पद्धतीत घरीच लादीपाव कसे बनवायचे ते पाहूया आणि ते हे अगदी सोप्या पद्धतीमध्ये Radhika's kitchenमध्ये आज आपण ते शिकून घेऊया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर Radhika's kitchenचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग साहित्य पाहूया. लादी पावसाठी लागणारे साहित्य, इथे मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे, आणखीन 1 कप दूध घेतला आहे. दूध इथे कोमट आहे. तसेच व 1 स्पून साखर घेतली आहे, 2 स्पून तेल घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतले आहे आणि 1.5 वाटी मैद्यासाठी इथे मी 1.5 चम्मच ईस्ट घेतला आहे. तो ड्राय ईस्ट आहे. आता पहा, इथे हे कोमट दूध आहे, ह्याच्यामध्ये आपण आधी साखर घालून घ्यायची, आणखीन ही व्यवस्थित थोडी मिक्स करून घ्यायची. इथे तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता, पण पाणी ही कोमटच पाहिजे, जास्त गरमही नको आणि थंडही नको. दुधाऐवजी तुम्ही कोमट पाणीही वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये ईस्ट घालून घ्यायचं, आणखीन थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता हा ईस्ट आपण मिक्स करून घेतला आहे. आता इथे याला 10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहे, 10 मिनिट. आणि पहा, ह्या ठिकाणी आपला ईस्ट फुगून रेडी आहे. आता आपण इथे मैदा चाळून घेऊ अगोदर. आता पहा, इथे आपण मैदा चाळून घेऊया.
आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, मीठ जास्त घालायचं नाही. आणखी हा ईस्ट आहे, हा घालून घ्यायचा. आता इथे अगोदर हे मिक्स करून घेणार आहे मी. आता ह्याच्यामध्ये इथे मी कोमटच पाणी घेणार आहे. इथे जास्त घट्ट मळायचं नाही आपल्याला. हाताला चिपकतो खूप. आता पहा, इथे मी थोडं हातावरती तेल घेणार आहे. आणि आता असंच मी 2 ते 3 मिनिटं मळून घेणार आहे. आता पहा, 5 ते 6 मिनिटांमध्ये माझा आटा असा मळून रेडी आहे. तुम्हाला जर स्पीड असेल तर 5 ते 6 मिनिटात असा तयार होतो. तुम्हाला जर पीठ मळायचं कमी प्रॅक्टिस असेल किंवा स्पीड तुमचं कमी असेल तर तुम्हाला 10 मिनिटेही लागू शकतात, कारण की ह्याला व्यवस्थित मळायचं आहे. आणि पहा किती पातळ आहे.
हा जसा तुम्ही मळत जाल तसा हा लूज पडत जातो. आता इथे त्याला मी तेल लावून आणखीन थोडासा गोल करून घेत आहे. ह्याच्यातच थोडासा आणखीन मळून घेऊया. आता इथे आपल्याला 2 तासासाठी ह्याला असं झाकून ठेवायचं आहे. आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीमध्ये थोडं पीठ तयार होण्यासाठी जास्त वेळ जातो. आणखीन जर गरमी असेल तर गरमीमध्ये 1 तास आपल्याला खूप होतो. आता ह्याला असं व्यवस्थित तेल लावून इथे 2 तासासाठी आपण साईडला ठेवून देणार आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 तासानंतर ना पीठ फुगून येतं. तुम्ही चेक ही करू शकता 1 तासानंतर ना. 1 तासामध्ये जर आपलं पीठ तयार नाही झालं तर आपण आणखीन 1 तासासाठी तसंच ठेवून देऊ. पहा आता इथे किती साईज आहे. आपण 1 ते 2 तासानंतर ना पुन्हा एकदा चेक करू. तर पहा इथे 2 तासानंतर ना किती आपलं पीठ फुगलं आहे. आता ह्याला आपण हाताला तेल लावून घ्यायचं, आणखीन ह्याची हवा बाहेर काढून घ्यायची. पहा आता इथे मी ह्याचे एकाच प्रमाणामध्ये गोळे करून घेणार आहे. तर पहा इथे आपले 9 गोळे झाले आहेत. याला असा फोल्ड करून घ्यायचा, सेम दाखवते तशा पद्धतीत गोल करून घ्यायचा आणि इथे साईडला लावून द्यायचा. जो आपण चौकोनी कलरचा ट्रे घेतला आहे त्याच्यामध्ये पहा सगळे असेच करून घ्यायचे. आणि पहा आता इथे माझे व्यवस्थित गोळे करून झाले आहेत. आता आपण हे असंच 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. एक कापड घालून घ्यायचं याच्यावरती. पहा इथे 10 मिनिटांनंतर असं झालं आहे. आता आपण ह्याला दूध लावून घ्यायचं. आता पहा इथे दूध लावून हे झालं आहे. आता आपण ह्याला कडेमध्ये घालून घेऊ. आता आपण ह्याला 20 ते 25 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती ठेवणार आहे. आणि पहा इथे 25 ते 26 मिनिटं झालेले आहेत. 25 ते 26 मिनिटांमध्ये आपले पाव छान कलर पण आलेला आहे आणि खूप छान भाजलेही आहेत. आता आपण ह्याला बाहेर काढून घेऊ. पहा आता इथे मी तेल लावून घेतलं आहे. अजून पण गरमच आहेत पाव. आता आपण हे काढू. पहा गरम आहेत पाव खूप. पहा किती सॉफ्ट झाले आहेत आणि किती सुंदर कलरही आला आहे. हे आपले होममेड कढईमधले पाव आहेत. पहा बघा किती सॉफ्ट झाले आहे. तिथे मी तुम्हाला असा तोडूनही दाखवते. किती छान फुललंय बघा. टेम्परेचर कढईमध्ये हे असं होतं, पण खूप सुंदर झालं आहे. बघू शकता तुम्ही, हे बेकरीसारखा सेम झाला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.